मस्त पाऊस सुटला, मी पावसाचीच वाट बघतो आणि पावसामध्ये चिकन खायची मजाच खूप वेगळी असते. आणि आता एक हो करतो चिकन करता करता आमच्याकडे लाईट गेलेली आहे आणि पावसातून असंच असं हालत होते.
बंद कर, दरवाजा बंद कर. बा लवकर या घेऊन.
कलर सुटलाय मस्त आहे, कांदा तर भाजतोय मस्त. तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि आज काहीच स्पेशल आहे, खूप दिवसाच्या नंतर आमच्या घरी आज चिकन आहे. आणि ॲक्च्युली चिकन बरेच दिवस खाल्लं नव्हतं आणि मस्त पाऊस सुटला, मी पावसाचीच वाट बघतो आणि पावसामध्ये चिकन खायची मजाच खूप वेगळी असते. आणि आता ऐकू शकता बाहेर पाऊस पडतोय, तर दाखवतो, चला जाऊया. तर बाहेर पाऊस पडतोय, हा बघा मस्त बाहेर पाऊस पडतोय, मस्त थंड थंड वातावरण झालंय, गार गार. आणि आमच्या गॅलरीत पण थोडंसं पाणी आलंय, झडी मारले. तर आज आपल्याकडे आहे स्पेशल चिकन. तर आज मस्तपैकी घरी स्पेशल चिकनचा बेत आहे, तर मजा येणार आहे खायला. आजी बसले इकडे पान खात. तर चला जाऊया मम्मी आणि आत्या बघूया काय करते ती. आत्याच्या घरी आलोय, मम्मी लावते मिक्सर. आमचं चालू आहे वाटप, तर वाटप चालू आहे मस्तपैकी, वाटप वाटप अजून झालं नाही वाटतं. आत्ता वाटप कोथिंबीर टाकली, खालचंच झालं ते, खालचं झालं, कोथिंबीर नाही आली, तेवढंच झालं. कर कर. तर आमच्याकडे मस्तपैकी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, वाटप करते मम्मी चिकनसाठी. तर मी आता किचनमध्ये आलो आणि बघूया आज चिकन कोण करते, मम्मी करणार की आत्ते करणार आहे, तिने माहिती नाही कोण करणार आहे. बघू दोघांमध्ये कोण कोण करते. ॲक्च्युली माझी सिस्टर बनवणार होती चिकन, पण ती आली नाही कारण ती आहे सध्या जॉबला गेले आणि ती सध्या लेट येणार आहे. पाऊस पण चालू आहे आणि तिला घ्यायला पण जायचं आहे. तर बघूया कसं पावसातून जायला भेटत आहे काय, जावं तर लागणारच आहे घ्यायला, पण पाऊस पण बाहेर आहे. आणि आज मस्त चिकनचा झणझणीत रस्सा आणि पाऊस, मस्त थंडीमध्ये चिकन भारीवाला, तर मजा येणार आहे. तर बघूया. चिकन आहे म्हणून जरा आमची कुकडी जरा सैरा वैरा झालाय. चिकन हवंय, चिकन हवंय. कुकडी नाही, वरती उडी नाही मारायची.
वरटतंय नुसतं चिकन. तर मस्तपैकी आहे चिकन आपल्याकडे आज. आणि वरती पत्रा आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळे आवाज येत नसेल माझा जास्त तुम्हाला. मम्मी गेले चिकन धुवून पहिला, म्हणजे
बंद कर, दरवाजा बंद कर.
हो करतो चिकन करता करता आमच्याकडे लाईट गेलेली आहे आणि पावसातून असंच असं हालत होते.
जा लवकर या घेऊन, लवकर या मोबाईल घेऊन.
हा आलो आलो
पाठचा आपला दरवाजा बंद करता,
आजी आहे केला.
पाठचा तिला माहित नाही.
आणि आमच्याकडे लाईट गेलेली आहे. मम्मी धुवते काळोखाचं चिकन. फ्लॅश लावलाय मी.
मेणबत्ती लावते.
हा मेणबत्ती लावा. पूर्ण अंधार अंधार. तर पावसातून असं असतं, आमच्या घरी गेले लाईट, कारण का पाऊस लागायला सुरुवात झाली की लाईट अशीच जाते. आजी पण इकडे एकटीच आहे. सुरी बघतोय मी, सुरी कुठे ठेवला नाही मम्मीने. बघा सुरी भेटली आहे. आजी काय करते, काय करते साहेब?
मला हाक मारला, गेला कुठे गेला कुठे, मग तिकडे गेला काय?
एकटीच बसले इकडे. नाही करते, दरवाजा बंदच ठेव. मी आलो आणि सुरी घ्यायला आलोय. ॲक्च्युली दिसत पण नाही काय, ब्लॉगच्या नादामध्ये पडणार वाटतं. तर ॲक्च्युली तिकडे आवाज येत नाही, कारण का पत्रा आहे ना, त्याच्यामुळे वरती सगळे पाऊस पडतो, त्याच्यामुळे आवाज येत नाही जास्त. ह्याचा मी जो आहे त्याचा आवाज येत नाही जास्त, कारण का पत्र्याचा आवाज जास्त येतो त्याच्यामुळे. आणि लाईट कधीपर्यंत येते काय माहिती नाही. पावसाला भन्नाट सुरुवात झाली आहे, भारी पाऊस पडतोय. आता रात्री माझ्या बह तर आता माझ्या बहिणीला आणायला जायचं कसं ते तर बघायचं आहे. बघू, मला रेनकोट घेऊन जावं लागेल आणि ती तर भिजत येणार असं वाटतंय. इकडे बाई काय दिसत नाही, तर जाऊया पहिले तिकडे. चला. हा बघा काळोखच काळोख, अंधकार, पाऊस पडतोय मजबूत. आम्ही लावले हे मेणबत्ती लाईट नसल्यामुळे. आणि माझा आवाज येतोय का माहिती नाही, पण पाऊस बघा किती जोरात पडतोय पत्र्यावर. बघू, इथं ब्लॉग करणं शक्य नाही वाटतं आज, भरपूर आवाज येतोय.
थोडं चिकन ठेवलेलं आहे तेव्हा घे.
हा ना. आणि फायनली लाईट आलाय आपल्याकडे, लाईट आलाय, नशीब लाईट आला, नाही तर कधी कधी लाईट येत नाही लवकर पाऊस त्यामुळे खूप लेट येतो. आणि लाईट आले तर बरं वाटतंय जरा, कारण का एकदा गावामध्ये कसं पाऊस पडायला लागला की लाईट जातो आणि कधी येत नाही लवकर. नाही तर कधी कधी रात्रीचा दहा साडे अकरा, नाही तर कधी सकाळी पण येतो. नाही तर झा जास्त पाऊस असला की झाडं बिडं पडतात, त्याच्यामुळे पोल बिल तुटतात, मग ते लाईटीचे प्रॉब्लेम होऊन जातात भरपूर सारेवाले. त्याच्यामुळे लाईटीचा प्रॉब्लेम असतो गावात खूपच असतो जास्त करून. चांगलं चिकन आणि मग असे लिंबू पिलते आहे मम्मी.
काय दिसते का बघ.
ते सांगायचं नाही.
आणि मम्मी चिरायला घेतला नाही कांदा.
टोमॅटो नाही आणला बाबू, जाण प्लीज मला टोमॅटो.
का आला
टोमॅटो घेऊन ये जा.
फ्रीजला आहे एकच आहे ना. जातो टोमॅटो आणायला, विसरलो टोमॅटो आणायला. तर फायनली टोमॅटो घेऊन आलोय मी.
दोन्ही पण
ठीक आहे, थोडं पाणी आलं आहे गडवलं मी आणि थोडं दूर पण झालं आहे, कारण का चुलीवर थोडं पाणी तापायला त्याच्यामुळे ॲक्च्युली. आणि भन्नाटवाला पाऊस पडतोय. हा बघा पाऊस बघा, पाऊस पडतोय जोरात. आता खरी पावसाला सुरुवात झाली आणि आपल्या पावसातले ब्लॉग नक्की येणार आहे, कारण का खेकडे कुर्ल्या मासे विषयाला जाणार आहे आपण मस्तपैकी. तेव्हा जर अजून धमाकेदार ब्लॉग होतील आपले. तर ज्यांनी कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन नवीन असाल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला.
पाणी भरा
तर अजून इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग नवीन नवीन ब्लॉग येणार आहेत आपले.
पाणी ना.
बाहेर तर आडच पाऊस पडतोय. हा हा बाहेर तर आडच पाऊस पडतोय. सुरुवात झाली आहे खूप मोठे पावसाला. जर बाहेर पडायचं म्हटलं तर बाहेर डेंजर आहे. कसं जायचं एवढा पावसात काय माहिती बाहेर आणायला बहिणीला. बघू कधी म्हणजे कमी होतो पाऊस. तर आता मम्मी घे आज तर आज आता आज मम्मी नाही बनवते, आज आत्ते चिकन बनवते. तर जाऊन बघूया चला. तर आज आत्ते बनवते चिकन मस्तपैकी. कापून घेतलंय टोमॅटो, कांदा बिंदा, मसाले बिसाले आहेत,
लसूण नको, आलं लसूण पेस्ट आहे.
तेल गेलंय मस्त. आणि कांदा आणि टोमॅटो टाकून घेतलाय. तर आत्तेची रेसिपी आहे, बघूया आत्ते कशी बनवते त्याच्या पद्धतीने. पण मस्त बनवते आत्ते चिकन, आज ती बनवते.
ते डब्यातली बघ जा मग कुठे.
आणि कांद्याला टॉ मस्तपैकी टोमॅटो भाजून घेतलाय आणि कलर सुटलाय मस्त. कांदा तर भाजतोय मस्त. आणि पावसातून चिकन खायची मजाच वेगळी असतो. गरम गरम रस्सा आणि असं पाऊस बघत बघत प्यायचा, भारी वाटतं अजून. आणि चिकनची पीस खायचे तर अजून मजा येते पावसामध्ये, असं चिकनचा रस्सा बिस्सा पिताना भारी वाटतं. तो पण टाकलाय आत्याने, कढीपत्ता पण गेलाय, पत्ता पण गेलाय टोपामध्ये मस्तपैकी. आणि चिकन मसाला टाकते थोडासाच, काय
थोडासा म्हणजे नको, ती आते बरोबर करते.
काय आलं लसूण पेस्ट ती पण जाईल टाकेल. मसाला बिसाला टाकलाय आत्याने, सगळं हे केलंय, मिक्स करते. तर व्हायचं बाकी आहे, त्याच्यानंतर चिकन टाकेल, होय ना.
हम्म. आता इकडून बघ.
टाकते आता चिकन,
ते काय लिंबाचं पाणी का घालत असेल.
मस्त गेले चिकन.
जाऊ दे आपल्या.
आता करते मस्त चिकन करते. आता हे जरा शिजताना बघू नंतर. तर चला जरा मी थोडा वेळ जरा बाहेर जात आहे, बहिणीला आणायला चाललोय, तर भेटू मग थोडा वेळ. चला, चिकन तयार झालेलं आहे बघा, चिकन तयार आहे. आणि ॲक्च्युली मी जरा बाहेर गेलो होतो आणायला, त्याच्यामुळे थोडंसं लेट झाला मला यायला घरी. मी आणि आता जेवते मस्त की. आणि ॲक्च्युली मी जरा पार्टी होती तिकडे गेलो होतो, तर तिकडे बाहेरच खाल्लं, त्याच्यामुळे आता घरी खाण्याची इच्छा नाही. तर चिकन मम्मी कसं झालं आहे, चांगलं आहे?
खूप छान झालं.
तर मम्मी तर म्हणते भारी झालं चिकन. तर बघू आपण आता उद्या खाऊ, उद्या टेस्ट बघू चिकनचे कसे आहे. तर आता मी जाऊन झोपतो, कारण का मला झोप जाम आली आहे. तर चला भेटतो थोडा, तर चला भेटतो उद्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय. तर चला.